समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती काशीनाथ देशमुख हे नाव फक्त एका व्यक्तीचं नाही, हे नाव म्हणजे चालतं बोलतं व्यासपीठ होतं. जिथे इंदुरीकर महाराज उभे राहायचे तिथे शब्द फक्त ऐकले जायचे नाहीत, ते मनात खोलवर रुजायचे. लोकांना खळखळून हसायला लावणारा आणि त्याच हास्यामधून समाजाला आरसा दाखवणारा, अनिष्ट चाली, रूढी, अंधश्रद्धा, विवाह प्रथा यांच्या विरोधात कोणताही राग नाही, कोणताही द्वेष नाही, फक्त विनोदी शैलीतून केलेला थेट प्रहार होता. नवरा बायको, संसार, व्यसन, अज्ञान, मुलींच्या शिक्षणाविषयी जागरूकता हे विषय इंदुरीकर महाराज अशा पद्धतीने मांडायचे की माणूस आधी हसायचा आणि नंतर स्वतःकडे पाहून गप्प व्हायचा. तो अंतर्मुख व्हायचा, विचार करायला लागायचा. कारण त्यांचं कीर्तन म्हणजे फक्त करमणूक नव्हती, ते होते समाजाचं मनोविश्लेषण. गावातल्या सामान्य माणूस असो की शहरातला शिकलेला वर्ग, इंदुरीकर महाराज सगळ्यांना समजायचे, सगळे त्यांना आपले समजायचे. विशेषतः तरुण वर्ग कीर्तनाकडे ओढण्याचं मुख्य काम इंदुरीकर महाराज यांनी केले. पहिल्यांदा तरुण वर्ग कीर्तनाकडे पूर्णपणे पाठ फिरवलेला होता, परंतु इंदुरीकर महाराजांचं कीर्तन म्हटलं की तरुण वर्ग देखील तिथे उपस्थित राहायचा. म्हणूनच ते फक्त कीर्तनकार नव्हते, ते होते समाजाचे मन वाचणारे वक्ते. कितीतरी गोष्टी त्यांनी अगदी सहजवारी सांगितल्या, त्यातून माणसाला हसायला भाग पाडलं. निवृत्ती काशीनाथ देशमुख, अहमदनगर जिल्ह्यातील एक साधं गाव, पण विचार मात्र संपूर्ण महाराष्ट्रासाठी. बालपण साधं, शिक्षण साधं, लग्न, संसार, मुलं सगळं सामान्य माणसासारखं. ते तर म्हणाले होते की माझं लग्न फक्त 20 रुपयामध्ये झालं आणि लग्न झाल्यानंतर संध्याकाळी मी कीर्तनाला उभा राहिलो. एवढं साधं आणि सामान्य व्यक्तिमत्व, पण व्यासपीठावर उभे राहिल्यावर हा माणूस असामान्य व्हायचा. अद्वितीय वाणी त्यांच्या तोंडून बाहेर पडायची. लोक देव पाहायला येत नसत, ते स्वतःला पाहायला येत असत. 6 नोव्हेंबर 2025 मध्ये त्यांची मुलगी ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा सोहळा वसंत लॉजवर भव्य उत्साहात साजरा झाला. एक बाप म्हणून महाराज अतिशय आनंदात होते. मुलीच्या बोटाला धरून तिला लग्न मंडपात आणताना त्यांचा उत्साह जणू ओसांडून वाहत होता. पण जिथे आनंद असतो, जिथे मोठी व्यक्ती असते, जिथं मोठा आकार जन्माला येतो, तिथे ट्रोलिंगची सावली लवकरच येते.
कपडे, हसणं, बोलणं, वेळ, सगळ्यावर टीका. अहो, त्यांनी किती खर्च केला, कुठे किती खर्च केला यावरही लोकांनी आपापली कॅल्क्युलेशन चालू केली. क्षणात हशाचा विषय वादाचा विषय बनला. महाराज म्हणायचे, मला काय बोलायचे ते बोला, पण माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलीला तुम्ही बोलायचं काहीच काम नाही, कारण ते यामध्ये सामील नाहीत. कीर्तन कोण करतं? मी करतो. मी तुम्हाला बोलतो तर तुम्ही मला काय बोलायचे ते बोला. इतके वैतागले, इतके वैतागले की ते म्हणाले, मला काय घोडे लावायचे ते लावा हो, पण माझ्या मुलीनं काय केलं आहे, माझ्या मुलीचा काय दोष आहे? तर यावरही लोकांनी त्यांना सहानुभूतीची चादर पांघरली, यासाठीही ट्रोलिंग केलं. म्हणजे किती एखाद्या माणसावर ट्रोलिंग करावं याचा त्यांना सोशल मीडियाला, यूट्यूबवाल्यांना किंवा इंस्टाग्राम, फेसबुक, जे जे सोशल मीडिया आहेत, लोकांच्या समाज जागृतीसाठी सोशल मीडियाचा वापर न करता ट्रोलिंगसाठी लोक त्याचा वापर करत आहेत. आपली बुद्धिमत्ता किती आहे हे देखील लोक पाहत नाहीत, ते दुसऱ्याची बुद्धिमत्ता काढण्याचा प्रयत्न करत असतात. याच काळात महाराजांनी एक विधान केलं, मी फक्त 2 वर्षाचा साथी आहे, मी आजारी आहे, कदाचित माझ्या आयुष्याची फक्त 2च वर्ष उरली असतील. हे शब्द भीती पसरवण्यासाठी नव्हते, ते होते स्वीकाराचे. पण सोशल मीडियाला कुणाच्या वेदनेशी, कुणाच्या मनाशी, कुणाच्या मानसिकतेशी काहीही संबंध नसतो. त्यांना संवेदना नसते. क्लिप कापल्या गेल्या, हेडलाईन बनवल्या आणि सगळं सत्यच हरवलं. अगदी हद्द ओलांडून YouTube पत्रकारिता चालू झाली आणि मग सगळ्यात धक्कादायक गोष्ट घडली. काही YouTube चॅनल्सनी थेट इंदुरीकर महाराजांच्या मृत्यूची बातमी दिली. जिवंत माणसाचा मृत्यू जाहीर केला गेला, व्ह्यूजसाठी, लाईकसाठी आणि सबस्क्राईबसाठी. कुठे गेली मानवता, कुठे गेली तुमची संवेदना आणि कुठे गेली जिवंत माणसाला जळणावर नेण्याची ही क्षमता तुमच्यात आली कुठून? एवढे धाडस आले कुठून? इंदुरीकर महाराजांच्या शब्दातच सांगायचं झालं तर लाजा बाळगा लाजा. हा फक्त चुकीचा व्हिडिओ नव्हता, ही होती माणुसकीची हत्या. माध्यमांचा दोष आहे का? होय, पण आपण प्रेक्षक, आपण शेअर करणारे, आपण कॉमेंट करणारे, आपण विचार केला का ही बातमी खरी आहे की खोटी आहे? प्रत्येक यूट्यूबवर येणारा व्हिडिओ खरा असतोच असे नाही, त्या मागचं काही सत्य शोधण्याचा तुम्ही प्रयत्न केला का? एका क्लिकमध्ये आपणही त्या गुन्ह्याचा भाग बनतो. आज इंदुरीकर महाराज, उद्या कोण?
आज त्यांची बातमी, उद्या आपली. अरे, कितीतरी यावर आले आहेत, तरी सोशल मीडिया संवेदना कधी बाळगणार आहे? सोशल मीडिया फक्त प्लॅटफॉर्म आहे, त्याला दिशा देणारे आपण आहोत. हसायला लावणाऱ्या माणसाला रडवू नका, जिवंत माणसाला मारू नका. फक्त व्ह्यूजसाठी, फक्त लाईकसाठी आणि शेअर आणि सबस्क्राईबसाठी तर अजिबात नको. प्रत्येक गोष्टीची सत्यता शोधा आणि ती सत्यता शोधूनच आपण यूट्यूबवर येऊया. इंदुरीकर महाराज एक व्यक्ती नव्हते. असे कितीतरी व्हिडिओ मला सापडले की ज्यात इंदुरीकर महाराजांना हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास. अरे, काय बोलता तुम्ही? जरा तरी लाज बाळगा, माणुसकीची कास धरा. ते होते एक अद्वितीय विचारधारा. इंदुरीकर महाराज म्हणजे अद्वितीय विचारधारेचा एक झरझरणारा झरा आणि ही विचारधारा कधीच मरत नाही. व्हिडिओवरच्या कमेंट पाहिल्या तर त्या कमेंट तुम्हाला सांगून जातात की सामान्य लोकांच्या मनामध्ये देखील इंदुरीकर महाराज किती जागरूक आहेत, किती मोठे त्यांनी घर केले आहे. हे बघा, एखाद्या घरात चार माणसांच्या हृदयात स्थान निर्माण करणं देखील किती अवघड असतं, हे विचारा नवीन लग्न झालेल्या त्या नववधूला. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये असता तेव्हा तेथे आपलं स्थान निर्माण करायचा किती त्रास होतो हेही विचारा नवीन नोकरीला लागलेल्या व्यक्तीला. आणि तुम्ही हजारो करोडो लोकांच्या हृदयात स्थान निर्माण केलेल्या इंदुरीकर महाराजांवर असे आरोप करता, असे बोलता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. याशिवाय दुसरे कोणतेही शब्द माझ्याकडे नाहीत. व्हिडिओ व्हायरल झाला का हे विचारतो, पण माणूस तुटला का हे विचारत नाही. आज कोण सेलिब्रिटी आहे याला महत्त्व नाही, आज कोण ट्रेंडमध्ये आहे हे महत्त्वाचं आहे. आणि ट्रेंड संपला की माणूस विसरला जातो. अशाच ट्रोलिंगच्या वादात कितीतरी जणांची आयुष्य उद्ध्वस्त झाले आहेत. मी काही उदाहरणं देत आहे, ही दोषारोपणासाठी नाहीत तर समाजाला आरसा दाखवण्यासाठी आहेत. जर तुम्ही इंदुरीकर महाराजांच्या बाबतीत असं केले, फक्त इंदुरीकर महाराजच नाहीत, असे कितीतरी सोशल मीडियावर बळी गेलेली लोक आहेत. त्यापैकी मी काही उदाहरणं खाली देत आहे. दोषारोपणासाठी नाहीत तर समाजाने विचार केला पाहिजे की आपण काय बोलतो आणि समोरच्यावर त्याचा काय परिणाम होतो. सुशांत सिंग राजपूत एक गुणी अभिनेता, खूप बुद्धिमान होता, स्वतःच्या मेहनतीवर उभा राहिलेला होता. पण सोशल मीडियावर त्याचं वैयक्तिक आयुष्यावर अफवा, संशय आणि आरोपांचा पाऊस पडला. पुरावा नसतानाही लोकांनी निर्णय दिले, मीडियाने कोर्ट बसवलं. हा प्रसंग आपल्याला शिकवतो, सोशल मीडियावर चाललेली ट्रायल खऱ्या आयुष्यात किती धोकादायक असते.
#MeToo चळवळीच्या वेळी तनुश्री दत्ता पुढे आली, पण न्यायाऐवजी तिला काय मिळालं? तुमचं ट्रोलिंग, हसणं, संशय हे सगळं प्रसिद्धीसाठी आहे असं म्हणून तिच्या वेदनांची खिल्ली उडवली गेली. इथे प्रश्न हा नाही की ती बरोबर आहे की ती चूक आहे. प्रश्न असा आहे, आपल्या भारतीय संविधानाने सगळ्यांना बोलण्याचा अधिकार दिला आहे. मग जेव्हा ती बोलली, कोणाला बोलण्याचा अधिकार नाकारणं हे कितपत योग्य आहे? अशीच एक दीपिका पदुकोण. दीपिका पदुकोणने स्वतःच्या डिप्रेशनबद्दल मोकळेपणाने मीडियाबद्दल बोलली. हे धैर्याचं लक्षण होतं. पण त्यानंतर काय झालं? तिला सहानुभूती मिळण्याऐवजी तिची खिल्ली उडवली गेली, मीम्स बनले, ट्रोलिंग झाले. इथे लक्षात येतं, आपण मानसिक आजारालाही करमणूक बनवत आहोत. म्हणजे आपण किती मानसिक आजारी आहोत हे कधी आपण विचार केला का? सुशांत सिंग, दीपिका पदुकोण आणि त्यानंतर येते सुशांत सिंगच्या अगदी जवळची अंकिता लोखंडे. सुशांत प्रकरणात अंकिता लोखंडेचं नाव आलं. पुरावा नसतानाही तिच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. सोशल मीडिया न्यायाधीश बनलं. ही ट्रोलिंग फक्त एक व्यक्ती नाही तर पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करते. फक्त सेलिब्रिटीज नाही हो, अनेक साधू, कीर्तनकार, प्रवचनकार, कुणाला तुम्ही सोडलं आहे? का एवढं करता आहे? एका वाक्यावरून व्हिडिओ कापून ट्रोल केलं जातं, संदर्भ तोडून अर्थ बदलला जातो. इंदुरीकर महाराजांचं प्रकरण हे फक्त उदाहरण आहे, पण समस्या फार मोठी आहे. अर्धवट माहिती, कापलेले व्हिडिओ, TRP, views, प्रेक्षकांचा उतारपणा, संवेदनांचा अभाव का, कशासाठी, याचा विचार मात्र सोशल मीडियाने जरूर करायला हवा. हा व्हिडिओ बनवण्यामागचाच उद्देश असा आहे की व्ह्यूजसाठी कोण्या एका जिवंत माणसाला मारणं किती चुकीचं आहे आणि ते चूक आपण किती उजळ मात्याने करतो आहोत याची लाज बाळगायला हवं. यासाठी थंबनेल सुद्धा मी तसाच दिला आहे की जेणेकरून तुम्हाला त्याची संवेदना जाणवावी आणि हा व्हिडिओ पूर्ण बघता याच्यावर कमेंट न करणे हे देखील चुकीचे आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि मगच याच्यावर कमेंट करा. तुमच्या कमेंटचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत असेल, परंतु कमेंट फक्त निम्म बघून नाही तर पूर्ण बघून करा.